सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम.
जय भीम, जय भीम.
अ, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की मी रमाई या एकपात्री नाटकासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य ज्यांचं लाभलेलं आहे त्या आहेत अ, शोभा खाडे काकू. त्या प्रत्येक ठिकाणी आम्हाला अ, रमाई पुढे घेऊन जाण्यासाठी प्रोत्साहन करत असतात. अ, आम्ही काल अ, वैजापूरला, जालन्यामध्ये अशा ठिकाणी आमच्या मीटिंग झाल्या आणि आज रंजनाताई, अ, त्यांच्या बहिणीची मुलगी इथे आलेल्या आहेत, त्यांच्यासोबत आज भेट झाली आहे. तर खूप छान वाटतंय की काकूंमुळं एक नवीन नवीन अ, जे ओळखी होत आहेत, म्हणतो ना आपण, माणसं जोडण्याचं काम जे आहे ते खऱ्या अर्थानं अ, शोभा काकूमुळे होत आहे. आणि आज रंजनाताईंना भेटले, खूप छान वाटलं. त्यांनी अ, खूप छान कौतुकाची थाप दिली मला, स्वागत सुद्धा केलं आणि भरभरून असं माझ्या कामाचं कौतुक केलं. तर अ, ताई, तुम्हाला कसं वाटलं आज आमच्याशी भेटून?
खूप छान वाटलं. मावशीच्या माध्यमातून तुझी माझी भेट झाली, अतिशय आनंद झाला. मावशीनं कालच सांगितलं मला की ती आलेली आहे, तर मलाही भेटावंसं वाटलं तुला. आणि खरोखर कौतुकास्पद आहेत ह्या सगळ्या गोष्टी. तू खूप मेहनत घेते, तुझ्या मागं तुझ्या मिस्टरांचा पाठिंबा आहे तुला चांगला, आणि मावशीचाही भरपूर पाठिंबा आहे आमच्या, आणि सपोर्टशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाही.
हो. होत नाहीत.
त्याच्यामुळं मावशी तेवढी आहे आमची. समाजसेवा तिला करायला खूप आवडतं <laughs> आणि पूर्ण सहकार्य असतं तिचं सगळ्यांना असं. तिला आवड पण आहे तेवढी, आणि तिचा अमूल्य वेळ ती तुम्हाला लोकांना देते आणि तुमची ओळख करून देते, म्हणजे खूप छान वाटतं हे सगळं. ॲक्च्युअल मी जर असते इथे औरंगाबादला तर मीही तुझ्यासोबत नक्कीच फिरले असते, पण असो, आता तुम्ही लोक पुण्याला या, मोस्ट welcome.
Yes, नक्की नक्की. पुण्यात आले की सगळ्यात पहिल्यांदा अ, तुम्हाला भेटायला येणार आहोत आणि आमचं ठरलंय पण पुण्यामध्ये आम्ही लवकरच अ, येणार आहोत.
<laughs> हां,
तर अ, काकूंचा तर सपोर्ट आहेच, त्याबरोबर काकूचा पूर्ण परिवार सुद्धा माझा अ, रमाई घराघरामध्ये पोहोचवण्याचा जो संकल्प आहे तो संकल्प पूर्ण करण्यासाठी मला मोलाचं सहकार्य करताय.
बिलकुल बिलकुल. हम्म. हां
So thank you so much. खूप छान वाटलं आज तुम्हाला भेटून आणि पुढे असेच आमचे अपडेट्स बघत राहा.
हां हां,
मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळे व्हिडिओज शेअर करत असते. माझं काम आवडत असेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.
बिलकुल बिलकुल बिलकुल. जय भीम, जय भीम.